महाकाली कंकाली कृपार लिंगो को प्रणाम. जय सेवा, भारत माता की. आदिवासी समाजाचं आराध्य दैवत महागोगो कोयामपूनम महापूजा निमित्त कचारगड यात्रेचा या ठिकाणी आयोजन होतं आणि मागील तीन दिवसापासून सुरू असलेल्या या आयोजनामध्ये इथे उपस्थित झाले महाराष्ट्र राज्याचे माजी आदिवासी मंत्री सन्माननीय अशोकजी उईके साहेब, माजी आमदार भोजराजजी नाग, या कार्यक्रमाचे अध्यक्ष टेकरामजी मडावी, जनजातीचे अध्यक्ष श्री एम जी ठाकूर, आदिवासी शंकर सेवक श्री शंकर भाऊ मडावी, जनजाती चेतना समितीच्या जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर नाजुकजी कुमरे, सभापती डॉक्टर श्रावणजी राणा, प्रांत संयोजक प्रशांतजी गेडाम, जिल्हा परिषदचे नाही नाही काही हरकत नाही, जिल्हा परिषद सदस्य माझे मित्र आणि आदिवासी आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष हनुमंतजी वट्टी, श्रीकांतजी राणे, आत्मारामजी सूर्यवंशी, जिल्हा परिषद सदस्य अंजनाताई वाडवे, जिल्हा परिषद सदस्य वैशालीताई पंधरे, आपल्या सर्वांच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि माझेही मार्गदर्शक आणि राष्ट्रीय स्वयं संघाचे गोंदिया भंडारा जिल्ह्याचे विभाग प्रचारक माननीय सुजितजी कुंभलकर, संजयजी भावे, सो दीपालीताई चंद्रिकापुरे, डॉक्टर देवेंद्रजी महा महात्मा महाला, सो सुनंदाताई उईके आणि उपस्थित आदरणीय मंच. मागील अनेक वर्षापासनं इथे या कचारगड यात्रेमध्ये संपूर्ण देशभरातनं जनजाती समाजातील, आदिवासी समाजातील लोक इथे येत असतात आणि मागील अनेक दिवसापासनं या जनजाती चेतना समितीच्या माध्यमातनं इथे येणारे जे आदिवासी बांधव आहे त्यांचे राहण्याची, खाण्याची आणि बाकी सगळी सोय इथे केली जाते. आणि निश्चितच इथे लाखोच्या संख्येने येत असल्यामुळे प्रशासनही आणि पोलीसही मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित असते. आजपासून दहा वर्षाआधी इथे हा नक्षलग्रस्त भाग होता आणि त्यांच्या विचारसरणीच्या विरोधात इथे कोणतीही गतिविधी चालू देण्याचा ते परवानगी देत नव्हते. दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस इथे आपली सरकार आली त्यावेळेसपासून इथे नक्षलवाद संपवण्याचं काम आपल्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने केलं आणि आज आपण इथे शांततेरित्या आपला विचार आणि जनजाती समाजाचा विचार इथे आपण मांडू शकतो. निश्चितच माझ्या आधी जे वक्ते होते, मला वाटतं टेकरामजी मडावी गेले का, टेकराम भंडारीजी, त्यांनी एक सुंदर प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं आणि कसं आपले भोळाभाळे जे जनजाती समाजाचे लोक आहेत त्यांना हे माओवादी किंवा डाव्या सरणीचे जे लोक आहेत हे कसं त्यांची दिशाभूल करतात आहे, कसं त्यांना आपल्या धर्मापासून दूर करतात आहे. पण ज्यावेळेस या देशाचं संविधान लिहिलं त्यावेळेस परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं त्यावेळेस त्यांनी धर्माच्या आधारावर आरक्षण नाही दिलं, तर त्यांनी जातीच्या आधारावर आरक्षण दिलं. आणि जात कधी असणार की त्या धर्मामध्ये जर ती जात असणार, समजा गोंड समाज जर असला तर तो हिंदू गोंड असला तरच त्याला आरक्षण मिळणार, तो हिंदू आहे म्हणूनच त्याला आरक्षण दिला. कोणत्याही ख्रिश्चन धर्माला किंवा कोणत्याही मुस्लिम धर्माला डॉक्टर बाबा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं नाही. आणि त्यांना माहित होतं की हा जो जनजाती समाज आहे, आदिवासी समाज, हा मूल निवासी, या देशाचा मूल निवासी समाज आहे आणि म्हणून या समाजाला कुठेतरी मुख्य प्रवाहासोबत आणला पाहिजे. आणि हे जंगलात राहणारा हा समाज हा मुख्य प्रवाहात येऊन मुख्य शहरांमध्ये यांना जागा मिळाली पाहिजे आणि म्हणून अनेक कायदे या समाजासाठी झाले. दोन हजार चौदाच्या आधी आपले समाजाची दिशाभूल करण्याचं काम नुसतं माओवादी किंवा काय म्हणतात त्यांना ख्रिश्चन मिशनरी हे नाही करत होते किंवा हे लेफ्ट विचारसरणीचे लोक नाही करत होते, सरकार सुद्धा त्या लोकांना मदत करत होते. आणि कुठेतरी आज नुसतं आपली दिशाभूल करणे, आपल्याला काही ना काही आपल्या धर्माच्या विरोधात भडकवण्याचं काम काँग्रेस सरकारने मागील सत्तर वर्ष केलं. दोन हजार चौदा मध्ये माननीय पंतप्रधान माननीय narendra modi या देशाचे पंतप्रधान झाले आणि त्यांनी या देशामध्ये सगळ्यात पहिले त्यांनी अनेक कामं आदिवासींसाठी केले, अनेक योजना, अनेक या आदिवासी समाजात मजबूत झाला पाहिजे, त्यांच्या पायावर उभा झाला पाहिजे, आदिवासी समाज पुढे गेला पाहिजे म्हणून अनेक योजना आदिवासी समाजासाठी आणल्या. आज आपल्या राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू मुर्मू या सर्वप्रथम या देशाच्या सत्तर ऐंशी वर्षाच्या इतिहासात सर्वप्रथम प्रथम एक आदिवासी समाजातील, एक जनजाती समाजाची महिला या देशाची राष्ट्रपती झाली. आणि हे नुसतं आपले या विचारसरणीची सरकार आली, हिंदू विचारसरणीची सरकार आली म्हणूनच हे होऊ शकलं. पंतप्रधानांनी पंधरा नोव्हेंबर म्हणजे आपले भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंती प्रित्यर्थ जो आपण दिवस साजरा करतो त्याला जनजाती गौरव दिवस अशी घोषणा केली. हे एक मोठा आपला जनजातीचा स्वाभिमान वाढवण्याकरता हे एक दुसरं मोठं पाऊल माननीय पंतप्रधानांनी केलं. देशातील पंच्याहत्तर आदिवासी शहीद वीरांचं स्मारक पंतप्रधान मोदीजींच्या संकल्पनेने आपल्या देशात तयार झालं. भोपाळचे
भोपाळ निर्मितीचे
भोपाळ निर्मितीचे शिल्पकार कमलापती यांचे नावाने स्टेशनचे नामकरण केले आणि टंट्याबीसच्या नावाने सुद्धा एक रेल्वे स्टेशनचं त्याचंही नाव दिलं. आणि असे अनेक कामं जिथे जनजाती समाजाला, आदिवासी समाजाला कुठेतरी असं वा वाटणार, त्यांचाही स्वाभिमान वाढणार आणि हे त्या देशाच्या सगळ्यात प्रमुख घटक आहे हे सांगण्याचं काम आपल्या देशाचे लोकप्रिय लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी केलं. निश्चितच मी काही जास्त बोलणार नाही, पण दोन हजार एकोणीस मध्ये मी मंत्री असताना उईके साहेब आमचे कॅबिनेट मंत्री होते, मी त्यांचा राज्यमंत्री होतो, या दोन्ही जिल्ह्याचा भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचा palak mantri होतो. आणि त्यावेळेस आम्ही सगळे बसून ठरवलं की इथे लाखोच्या संख्येने लोक येतात, यांचं आरोग्याचं लक्ष आपण दिलं पाहिजे, यांचं आरोग्याची तपासणी आपण केली पाहिजे. आणि मोठं एक मोठा कॅम्प इथे आयोजित केला होता. त्या कॅम्पमध्ये जवळपास पन्नास साठ हजार लोकांचं तपासणी करण्यात आली होती. त्यानंतर दुर्दैवानं आम्ही काही दोघेही मंत्री आलो नाही
तेच चालू आहे. तुम्ही जे दिले तेच पैसे आता खर्च होत आहेत.
आणि आम्ही त्यावेळेस जे दिलेले पैसे आहे त्यावेळी आज आजपर्यंत ते खर्च होत आहे.
आणि तुम्ही दोघांनी मिळून नऊ टक्के पहिल्यांदा निधी दिला आदिवासींना, नऊ टक्के निधी पहिल्यांदा दोघे दोघे.
आणि दोन हजार एकोणीस मध्ये आपले आमचे नेते अशोकजी उईके साहेब ज्यावेळेस कॅबिनेट मंत्री होते त्यांनी निर्णय घेतला की कंपल्सरी नऊ टक्के आदिवासी समाज जो बजेट आहे राज्य सरकारचा जे नऊ टक्के आदिवासी समाजासाठी खर्च झाले पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, जोरदार टाळ्याच्या त्यात अशोकजी उईके साहेबांचं आपण स्वागत करावं. अशोकजी मला वाटतं तुम्ही आज पूर्ण इथे बसणार आहे आणि मला आज अनेक कार्यक्रम आहेत, म्हणून आपल्या मंचावर मंचावर बसलेल्या सर्वच मान्यवरांचे मी माफी मागून मी पुढील कार्यक्रमाकडे निघतो. एक अंशे टेकारामजी इथून निघून गेले, पण त्यांनी ज्या प्रकारे आपल्या वाणीतनं एक एक छोट्या छोट्या गोष्टी या देशात काय काय षडयंत्र मागच्या अनेक वर्षापासून सुरू आहे, या देशामध्ये वामपंथी विचारसरणीचे लोक ज्यांचं जन्मस्थळी जे एन यू सारखे कॉलेजेस आहेत, तिथनं कसा षडयंत्र या देशाच्या विरोधात, या जनजाती समाजाच्या विरोधात ख्रिश्चन मिशनरीजच्या सांगण्यावरून कसं ते करतात, ते एक चांगलं उदाहरण टेकरामजींनी आपल्याला दिलं. मी टेकरामजीचं फार फार आभारी आहे आणि टेकरामजींना विनंती आहे, जर ते माझं ऐकत असतील तर त्यांनी प्रत्येक भाषण त्यांचं रेकॉर्ड करून यूट्यूबवर टाकलं पाहिजे, कारण सामान्य लोकांनाही या वामपंथ्यांचा खरं चारित्र्य त्या माध्यमातून माहीत होणार. निश्चितच मी सर्वांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. धन्यवाद.